हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे ब्लाऊज कसा शिवून घ्यायचा किंवा रेडीमेड ब्लाऊज घेताना कुठली कुठली काळजी घ्यायला हवी. तर चला जरासुद्धा वेळ न घालवता सुरू करूया आजच्या आपल्या टॉपिकला. त्या अगोदर अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात सुद्धा विसरू नका. तर सर्वात अगोदर ब्लाऊज शिवून घेताना कुठली काळजी घ्यायला हवी तर ती म्हणजे ब्लाऊजची उंची. म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित प्रॉपर उंचीमध्ये शिवलेला असावा. कारण कधी कधी काय होतं, ब्लाऊजची उंची खूप कमी होते, म्हणजे आपली चूक नसते, टेलरची चूक असते. तर त्यामुळे ब्लाऊज शिवताना टेलरला सांगायचं आहे, म्हणजे खडसावून सांगायचं आहे की ब्लाऊजची उंची आम्हाला कमी नको आहे, ब्लाऊजची जी काही प्रॉपर उंची असते तीच उंची शिवा. ब्लाऊजची उंची जर कमी असेल ना तर ते खूप विचित्र दिसतं, म्हणजे ते पाहावंसं सुद्धा वाटत नाही. कारण काय होतं, आपली एकतर ब्रा त्याच्यामधनं दिसते आणि त्याचबरोबर जे काही पाठीचा जो मागचा फुगीर भाग असतो तो सुद्धा त्याच्यामधनं दिसतो. तर त्यामुळे ब्लाऊजची उंची एकदम प्रॉपर शिवा, खूप कमीही नको आणि खूप जास्तही नको. तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल असाल तशी उंची तुमची ब्लाऊजची शिवून घ्या. काही काहींचे ब्लाऊज ना खूप कमी उंची असते त्याला आणि ते एकदम विचित्र वाटतं. तर असं व्हायला नको, आपले पैसे वायाला जातील किंवा तो ब्लाऊज आपल्याच्यानं परत घालणंच होणार नाही. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही ब्लाऊज शिवायला जाणार तेव्हा त्या टेलरला सांगायचं की आमची उंची एवढी असते आणि एवढीच तुम्ही शिवायला पाहिजे, कमी अजिबात शिवू नका. किंवा शिलाई पण एवढी ब्लाऊजची महाग झालेली आहे ना की 400-400 500-500 रुपये म्हटलं तरी कमीच आहेत शिलाईचे, म्हणजे ब्लाऊजच्या शिलाईसुद्धा खूप महाग झालेल्या आहेत. त्यामुळे निदान हे तरी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की ब्लाऊजची उंचीमुळे आपला ब्लाऊज घालणं होणार नाही किंवा पडून राहील की काय, हा सगळा विचार करून तुम्ही टेलरला व्यवस्थित माहिती देऊनच ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ब्लाऊज शिवताना आपला बॉडी शेप कसा आहे, म्हणजे हा भाग आपला रुंद तर नाही आहे ना, कारण कधी कधी काय होतं हा भाग आपला खूप रुंद असतो आणि तरीसुद्धा आपण असे स्लीवचे ब्लाऊज शिवतो. मग त्यानं काय होतं, हा भाग ऑलरेडी रुंद असतो आपला आणि तो अजूनच, कारण भाईचा पण शेप तेवढाच आहे, भाईची उंचीसुद्धा तेवढीच आहे, त्यामुळे हा भाग अजूनच रुंद होतो किंवा अजूनच रुंद दिसतो. त्यामुळे जर हा भाग आपला खांद्याचा भाग जर जास्त रुंद असेल किंवा बाहेर आलेला असेल तर त्यांनी स्लीव्ज इथपर्यंत म्हणजे जवळपास 3/4 किंवा थोडंसं कोपऱ्याच्या वरती कोपऱ्याच्या खाली अशा पद्धतीच्या बाह्या तुम्ही शिवून घ्या. आणि हा भाग जर छोटा असेल तर त्यांना काहीही हरकत नाही, जेणेकरून शॉर्ट वगैरे स्लीव्ज तुम्ही शिवू शकता.
पण बॉडी शेप आपला कसा आहे हे अगोदर लक्षात घ्यायचं आहे आणि तसेच ब्लाऊज तुम्ही शिवून घ्याल. त्यानंतर आपण पाहणार आहोत ब्लाऊजचा गळा. पाठीचा जो गळा असतो तो एक टायमिंगला म्हणजे खूप खाली शिवलेला आहे किंवा खूप रुंद शिवलेला आहे ते एक चालू शकतं, पण जेव्हा पुढचा जो काही गळा असतो तो जर व्यवस्थित नाही शिवला किंवा तो जर फसला तर साडी घालण्यामध्ये किंवा तो ब्लाऊज घालण्यामध्ये काहीही अर्थ उरत नाही. त्यामुळे पुढचा जो काही गळा असतो तो एकदम प्रॉपर व्यवस्थित शिवलेला असावा आणि जर गळा व्यवस्थित प्रॉपर शिवलेला असेल तर हे जे शोल्डर असतात हे सुद्धा उतरत नाही, एकदम व्यवस्थित शोल्डर बसतात आणि त्यानं ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा खूप छान दिसते. त्यामुळे गळे व्यवस्थित शिवा आणि गळे व्यवस्थित शिवल्यानंतरच आपला जो काही ब्लाऊज असतो तो व्यवस्थित बसतो आणि व्यवस्थित दिसतो सुद्धा. साडी तुमची कितीही साधी असू द्या, तो ब्लाऊज कसा शिवलाय आणि कसा ब्लाऊज अंगाबरोबर बसलाय ह्याच्यानुसार आपल्या साडीचा लुक सुद्धा उठून दिसतो किंवा खुलून दिसतो. त्यामुळे साडी साधी असली तरी पण हरकत नाही, फक्त ब्लाऊज व्यवस्थित असावा, ब्लाऊज अंगाबरोबर फिटिंगमध्ये बसलेला असावा. तर चला त्यानंतर आपण पाहूया कोणते ब्लाऊज शिवायचे. तर कधी कधी काय होतं, साड्या तर खूप हलक्या आहेत, मग त्याला वेगळे ब्लाऊज शिवायचे का, वेगळे ब्लाऊज घ्यायचे का किंवा कसे ब्लाऊज असावेत असं कळत नाही. त्यावेळी काय करायचं, जो ब्लाऊज पीस म्हणजे जो साडीमध्ये जो रनिंग ब्लाऊज पीस असतो तोच तुम्ही शिवून घ्या, कारण तसं केलं तर त्याला काही वेगळं मॅचिंग करायची गरज नाही पडत किंवा साडीमध्ये जो ब्लाऊज पीस निघतो तो सेम त्याच्याच सारखा असतो, त्यालाच मॅच होणारा असतो आणि त्याचं जे मटेरियल असतं सेम साडीसारखंच असतं, त्यामुळे त्याला काही वेगळं मॅचिंग करायची गरज पडत नाही. त्यामुळे शक्यतो ब्लाऊज साडीतलेच जे कंटिन्यू निघतात किंवा जो साडीमध्येच ब्लाऊज असतो तोच तुम्ही शिवून घ्या. मी तर शक्यतो तसंच करते, साडीतलेच ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्न करते, कारण मला काही कॉन्ट्रास्ट मॅचिंग वगैरे जास्त काही लक्षात येत नाही, त्यामुळे साडीचाच ब्लाऊज शिवून घेण्याचा मी प्रयत्न करत असते. तर त्यानंतर आता पाहूया आपण, जर साडीचे ब्लाऊज म्हणजे साडीत जे निघतात ते ब्लाऊज जर व्यवस्थित आले नाही किंवा कधी कधी काय होतं, साडी तर खूप भारी असते पण त्याला ब्लाऊजला किंवा ब्लाऊज पीसला त्या डिझाईन आलेली नसते, पूर्ण प्लेनच आलेला असतो. किंवा कधी कधी काय होतं की साडीचं मटेरियल तर खूप छान असतं पण त्याच्यामध्ये जो ब्लाऊज पीस असतो त्याचं मटेरियल खूप खराब येतं. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर अशा वेळी आपण कॉन्ट्रास्ट मॅचिंगसुद्धा करू शकतो. ज्याला कॉन्ट्रास्ट मॅचिंग म्हणजे काय किंवा कॉन्ट्रास्ट मॅचिंग कशी करायची त्यांनी तर ते केलंच पाहिजे, पण जे माझ्यासारखे आहेत म्हणजे मला जास्त कळत नाही कॉन्ट्रास्ट मॅचिंगचं, असे जर कुणी माझ्यासारख्या माझ्या मैत्रिणी असतील तर त्यांनी काय करायचं, काळा ब्लाऊज म्हणजे काळा म्हणजे एकदमच प्लेन काळा नाही म्हणत मी, तो डिझायनर असावा, त्याच्यावरती एकदम छान छान नाजूक नाजूक डिझाईन असावी जेणेकरून तो कशाही वर मॅचिंग होईल. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पांढरा ब्लाऊज, म्हणजे पांढरासुद्धा प्लेन नसावा, त्याच्यावर पण थोडीशी मॅचिंग असावी, थोडंसं डिझायनर शिवलेला असावा. त्यानंतर आता घ्यायचा आहे गोल्डन कलरचा ब्लाऊज. गोल्डन कलर तुम्ही म्हणाल तर कशाही वर मॅचिंग होतो, म्हणजे इवन ह्या साडीवर जरी मी गोल्डन फक्त ब्लाऊज घातला असता तरीसुद्धा तो मॅचिंग झाला असता. म्हणजे गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे ना तो एवढ्या साड्यांवर मॅचिंग होतो ना, जवळपास सगळ्या साड्यांवरती आपल्याला तो घालता येतो आणि तो सुंदरसुद्धा दिसतो. पैठणीवर घालू शकतो आपण, काठपदरवर घालू शकतो किंवा रेग्युलर जी काही साडी असते त्याच्यावर आपण गोल्डन कलरचा ब्लाऊज घालू शकतो. म्हणजे गोल्डन कलर ना तो ब्लाऊज असा घरामध्ये पडून बिलकुल सुद्धा राहत नाही. एमर्जन्सी आहे, कुठेतरी जायचं आहे जवळपास, साडीचा ब्लाऊजच शिवलेला नाहीये, तर चला गोल्डन कलर आहे ना आपल्याकडे, तो घालून आपण लगेच रेडी होतो. तर तशा पद्धतीचा एखादा गोल्डन कलरचा ब्लाऊज म्हणजे जो की व्यवस्थित शिवलेला असावा, डिझायनर शिवलेला असावा. नंतर घ्यायचा आहे मल्टी कलरचा ब्लाऊज, म्हणजे त्यावरती वेगवेगळ्या कलरची फुलं असावीत किंवा वेगवेगळ्या कलरची डिझाईन असावीत. असे ब्लाऊजसुद्धा कुठल्याही साडीवर मॅच होतात, आपल्याला वेगळं असं काही मॅचिंग करायची गरज पडत नाही. ते आपोआपच त्याच्या त्याच्या कलरमध्ये रंगून जातं आणि ती साडीच्या बरोबरच ब्लाऊज आहे की काय असं दिसतं. अशा पद्धतीचे सुद्धा ब्लाऊज आपल्याकडे असायला हवे. असे 4-5 ब्लाऊज एक्स्ट्राचे ठेवायचेच आहे. म्हणजे कधी कधी एमर्जन्सीला आपल्याला साडीचा ब्लाऊज शिवलेला नसेल किंवा आपल्याला वेगळं काहीतरी घातलंय असं दाखवायचं असेल, त्यावेळी अशा प्रकारचे ब्लाऊज आपल्याकडे असायलाच पाहिजेत. हा आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला कामी पडतायत का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. आजचा व्लॉग मी खूप फास्ट फास्ट आणि पटपट बनवलेला आहे, कारण मला एक दोन माझ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या की तू जास्त फापट पसारा सांगत बसू नको, थोडक्यात माहिती सांग. त्यामुळे मी आजचा व्लॉग आणि डायरेक्ट मुद्द्यावरच आलेली आहे, शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला मी हा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, love you all.